शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन 5 जूनपासून सुरू करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या घरासमोर आज शिवसेना ठाकरे गटाने क्या हुआ तेरा वादा आंदोलन करत त्यांना मागण्यांचे निवेदन दिले. शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये, 1 रुपयात पीक विमा योजना यांसारखी आश्वासने महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये दिली होती. या आश्वासनांची आठवण आज निवेदनाद्वारे ठाकरे गटाने शिंदे गटाचे आमदार प्रदीप जैस्वाल यांना करून दिली. यावेळी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमदारांच्या इथे गेला होता, त्या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलंय. काय नेमके तुमच्या मागण्या आहेत, काय तुमची चर्चा झालेली आहे?
नाही, आम्ही त्यांना आठवण करून दिले आलो होतो आणि गेलो आहे. क्या हुआ तेरा वादा, त्यांनी जो महायुतीने ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस लोकांना जे खिरापती लोकांना जे दाखवल्या होत्या की आम्ही हे वाटणार, ते करणार, ते करणार, त्यांच्या आठवणी आम्ही करून दिलेल्या आहे की त्याच्यामध्ये महिलांना 2100 रुपये देणार होत्या आमच्या लाडक्या बहिणींना, ते 2100 रुपयाचं काय झालं? त्याच्यामधल्याच महिलांचे त्यांनी कमी केले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का की यांना आम्ही देणार, यांना नाही देणार? ज्यावेळेस तुम्ही सरसकट सगळ्यांना देताय तर मग त्यांचं परत कशाला काढताय? म्हणजे तुम्ही थोडक्यात त्यावेळेस आपल्या इलेक्शनसाठीच तुम्ही पैसे दिले का? मग तो सरकारचा पैसा आपण जो वाटलेला आहे, नागरिकांना वाटला आहे, तो काय घुसच्या स्वरूपात होता का? त्या पैशाच्या स्वरूपात तुम्ही जे पैसे दिले त्यावेळेस हा एक रिश्वत होती का? हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाही आहे. त्यांनी जवळपास 7-8 लाख महिलांचे नावं कमी केलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ज्यावेळेस इथं आले होते त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती की 6 महिन्यात आम्ही आमचं सरकार आल्यावर पाणी देऊ. गेले आता मागचे 2.5 वर्ष आणि हे एक 6, 7, 8 महिने आतापर्यंत आमच्या या शहराला पाणी मिळालेलं नाही आहे. आम्ही प्रत्येक गोष्टीची आठवण त्यांना करून देतोय आणि त्यांनी अजून अनेक प्रश्न त्यांनी त्यावेळेस सांगितले होते. ज्यावेळेस त्यांनी मॅनिफेस्टो केला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी केली का? नाही केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी न केल्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले नाही आहे. शेतकऱ्यांना कर्ज न भरल्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये शेतकरी NPAमध्ये गेलेले आहे, त्यांना बँका लोन देत नाही आहे. म्हणजे दोन्हीकडनंही हा जो जगाचा पोशिंदा आहे तो मरतोय. म्हणून आम्ही या सगळ्या ज्या बाबी संदर्भात मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, सोलार पंप संदर्भात असतील, या सगळ्या गोष्टी त्यांनी 25 मुद्दे, जवळपास 25 ते 30 मुद्दे जे मॅनिफेस्टोमध्ये दिले होते त्यांनी त्यांच्या वचन जाहीरनाम्यामध्ये दिले होते, ते त्यांना आम्ही वाचून दाखवलेले आहे. त्या संदर्भात त्यांना आठवणी दिलेल्या आहे की तुम्ही हे किती दिवसात पूर्ण कराल का लोकांना फसवणार. म्हणून आम्ही या ज्या ज्या गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत त्या त्या गोष्टी आम्ही त्यांना सांगतोय, हे MSCBची पण ते आता मोठ्या प्रमाणात लाईट जाते, लोकांना वेठीस धरल्या जात आहे. त्याचप्रमाणे प्रायव्हेट आता MSCBचं जे मीटर आहे ते मीटर लोकांचे फॉल्टी नसताना सुद्धा बळजबरी बदलण्यात येत आहे, त्यांना बसवण्यात येत आहे, अनेक गोष्टी ते करताय. मला म्हणायचं जे मीटर फॉल्टी नाही त्याला बसवण्याची काय गरज आहे? MSCB कशासाठी करते? कोणाचे आणि ते कॉन्ट्रॅक्ट कोणाचा आहे? हे कॉन्ट्रॅक्ट सगळे गुजरातचे आहे. हे गुजरातच्या लोकांसाठी केलेले आहे. लोकांचे महाराष्ट्रातून लूट चालू आहे. ऑलरेडी महाराष्ट्रातून मेजर जे उद्योग होते ते गुजरातमध्ये गेलेले आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे जे नेते आहे महाराष्ट्रात बसलेले, आपण ज्यांना स्वतःला जे महाराष्ट्राच्या हिताच्या संदर्भात सांगताय त्यांना आठवण करून देतोय की महाराष्ट्राची लूट होती, ही लूट कुठंतरी थांबली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्ही जाहीरनाम्यामध्ये केल्या होत्या त्या पूर्ण केल्या.
दादा, आज असं पाहायला मिळालं, तुम्ही आज निवेदन देण्यासाठी आंदोलन करतायत, म्हणजे मागण्यासाठी आंदोलन करताय, निवेदन.